नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे अहवाल आणि निर्देशांक बघणार आहोत, जे आपल्या MPSC राज्यसेवा आणि कंबाईन परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला बघायचं आहे करप्शन परसेप्शन इंडेक्स, ज्याला आपण म्हणतो भ्रष्टाचार आकलन निर्देशांक 2023. नुकताच आत्ता जानेवारी 2024 मध्येच आहे तर तो जाहीर करण्यात आलेला आहे. हा कोणाकडून प्रकाशित करण्यात येतो, त्यांचं नाव आहे ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल. हे फार महत्त्वाचं आहे. याच्या आधी आयोगाने हा प्रश्न विचारलेला आहे, म्हणून तुम्ही याला IMP करा. 2023 साठी हा जो होता इंडेक्स, याच्यामध्ये भारताची जी रँक होती तर ती 93 आहे आणि 180 देशांपैकी. आणि भारतासोबतच 93 रँक असलेले इतर देश आहेत, जसं की मालदीवची पण 93 आहे, कझाकिस्तानची पण 93 आहे आणि लेसोथे हा पण जो देश आहे याची पण 93 रँक आहे. म्हणजे भारतासोबत असलेले हे काही देश आहेत. भारताचा जर गुण बघायचं झालं या इंडेक्समध्ये तर भारताचा ओव्हरऑल स्कोर आलेला आहे 39. 2022 मध्ये भारताची जी रँक होती तर ती होती 85 आणि इवन दो आता भारताची रँक ही बेटर नाही झालेली तर वर्स्ट झालेली आहे. ओके, तर भारताचे याच्यामध्ये 8 स्थानांचं आपल्याला हे जे दिसतं हे वाढलेले आहे, म्हणजे 8 स्थानांचं आपलं नुकसान झालेलं आहे. जेवढी जास्त रँक राहते तेवढा खराब परफॉर्मन्स हा मानला जातो. जगाचा जर आपण ओव्हरऑल स्कोर बघितला भ्रष्टाचाराच्या बाबतीत तर तो 43 बघायला मिळतो आणि भारताचा जगाच्या स्कोरपेक्षा थोडासा कमी स्कोर येतो. ओके, पुढे आता आपल्याला पहिले देश बघायचे आणि भारताच्या आजूबाजूचे देश बघायचे. पहिला जर देश बघितला तो आहे डेन्मार्क. डेन्मार्क हा भ्रष्टाचार याच्यामध्ये सगळ्यात कमी भ्रष्टाचार या देशात होतो, म्हणून त्याला पहिला क्रमांक देण्यात आलेला आहे. 2 नंबरला आहे फिनलँड आणि तिसऱ्या नंबरला आहे न्यूझीलंड. आता सगळ्यात जास्त भ्रष्टाचार आपल्याला 180 देशांपैकी सगळ्यात जास्त बघायला मिळतो सोमालियामध्ये. 179 क्रमांकावर आहे व्हेनेझुएला, दक्षिण अमेरिकेतील देश आहे, हा आफ्रिकेतील देश आहे आणि हे मिडल ईस्ट मधली कंट्री आहे सिरिया. तर आपल्याला 3 स्थानं, 5 स्थानं बघण्याची काही गरज नाही, आयोग काही एवढं डीपमध्ये कधीच विचारत नाही. आता भारताच्या आजूबाजूचे बघूया त्यांच्यामध्ये काय स्थिती आहे. एकदा तुम्हाला सांगून देतो, भारताची जी रँक आहे तर ती आहे 93. आता त्याच्यासोबत ही बाकीचे कंपेअर करूया. तर पाकिस्तानाची 133, म्हणजे पाकिस्तानमध्ये जास्त करप्शन होतं, ठीक आहे, मान्य केलं. श्रीलंकेमध्ये पण भारतापेक्षा जास्त आहे, 115 आहे. बांगलादेशमध्ये 149 आहे, परंतु चीनमध्ये भारतापेक्षा कमी करप्शन आहे, चीनमध्ये 76 आहे. ॲक्च्युअली या रिपोर्टनुसार असं सांगण्यात आलेलं आहे, पण ॲक्च्युअल जर तुम्ही एक्सपर्टची थोडंसं बघितलं तर चीनमध्ये कधीच भारतापेक्षा कमी करप्शन नाही, चीनमध्ये भारतापेक्षा जास्त करप्शन आहे, कारण की तिथं वन पार्टी सिस्टम आहे. फक्त चीनमधील आकडेवारी जी आहे तर ती समोर येत नसल्यामुळे आपल्याला त्यांची जी क्लिअर पिक्चर आहे तर ती येत नाही. आलं लक्षात? चला पुढचं आपण बघूया.
ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे ज्याची स्थापना 1993 मध्ये बर्लिन जर्मनी इथे झाली. तुम्ही म्हणाल हे का सांगतात, हे काय महत्वाचं नाही, आयोगाने एका वेळी प्रश्न विचारले म्हणून मी तुम्हाला हे सांगतो. यांच्यामार्फत दोन प्रकाशन येतात, एक आहे ग्लोबल करप्शन बॅरोमीटर आणि दुसरी रिपोर्ट येते करप्शन परसेप्शन इंडेक्स. आलं लक्षात? चला बघा, अहवाल आणि निर्देशांकावर MPSC combine group tax assistant मेनचा प्रश्न आहे बघा 2018चा, की ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल बद्दल चुकीची विधाने निवडा. मग त्याच्यामध्ये विचारलेलं किमान भ्रष्टाचारी देश, भारताचे स्थान विचारलेलं होतं, त्याच्यानंतर ती संस्था काय आहे आणि ही आकलन, हा भ्रष्टाचार आकलन निर्देशांक प्रकाशित करतो ही संस्था, कोणती संस्था? Transparency international. म्हणजे असं जर तुम्हाला माहित असलं तर तुम्ही इझिली तो प्रश्न जो आहे तर तो सॉल्व्ह करू शकत होते हा डेटा माहिती असल्यावर. मित्रांनो, तुम्ही देखील MPSC combine आणि राज्यसेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण all in one batch launch केलेली आहे. बघा काय होतं, करंट अफेअरचे अभ्यास करताना तुमच्यापैकी खूप सारे मुलं इयरबुक करतात, काही मुलं मासिके करतात आणि काही मुलं GK today करतात. परंतु हे तिन्ही सोर्स जर तुम्हाला एकाच ठिकाणी मिळाले आणि ज्याच्या माध्यमातून तुमचे हे डबल डिजिटमध्ये जर प्रश्न सॉल्व्ह होत असतील तर ती खूप चांगली गोष्ट आहे. आणि हेच सर्व ओळखून आपण आपला हा कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीच्या PDFs, notes, unlimited views आणि रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर्स बघायला मिळतील. याची फी आपण 499 ठेवलेली आहे. का ठेवलेली आहे? कारण की आपल्याला ती क्वालिटी मेंटेन करायची आहे की जेणेकरून परीक्षेत जे आहे तर ते आपले जास्तीत जास्त प्रश्न जे आहे तर ते येतील. अधिक माहितीसाठी तुम्ही काय करू शकता, हा नंबर आहे 842115 842115 0354 हा नंबर आहे. याला तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता, त्याच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता. वाटल्यास मी तुम्हाला याच घटकावरची एक छोटीशी PDF दाखवतो. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता ही आपली इंडेक्सवरची PDF आहे. इंडेक्स म्हणजे अहवाल आणि निर्देशांकाची 12 पेजेची आपण टू the point तयार केलेली. त्याच्यामध्ये आपण आज जे काही घेतलेले त्याच्यापेक्षा जास्त आपल्या या PDF मध्ये बघायला मिळतात. ओके, हे सर्व म्हणजे 57 हे घेतलेले, त्याच्यानुसार हे सगळे काय आहेत अहवाल आहेत. त्याच्यानंतर काही महत्वाचे जे असतील तर ते याच्यात ऍड केलेले आहेत आणि बाकीचे सर्व जे काही असतील तर ते इथं ऍड केलेले, अत्यंत टू the point घेतलेले, वाचण्यास अत्यंत सोपं जातं. आणि यासोबतच तुम्हाला माहिती आहे GK टुडेचा देखील खूप सारा सोर्स येतो, तर त्याच्यामधूनच आपण काही वन लाईनर क्वेश्चन जे आहेत तर तयार केलेले आहेत की जे या घटकामध्ये नाही परंतु ते परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, अशी वन लाईनर टॉपिक वाईज आपण अरेंज केलेले आहेत. मग हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तसेच आपण इतरही काही व्हिडिओ जे आहेत तर ते आपल्या चॅनलवर अपलोड केलेले ते तुम्ही बघू शकतात आणि बॅचला तुम्ही नक्की जॉईन केलं पाहिजे जास्तीत जास्त गुण मिळवायचे असतील तर. चला तर आता आपण पुढचं इंडेक्स बघूया, त्याचं नाव आहे ग्लोबल पीस इंडेक्स, जागतिक शांतता निर्देशांक. जुलै 2023 मध्ये प्रकाशित झाला आणि यावेळीची ती 17वी आवृत्ती होती. ओके, 17वी आवृत्ती होती. आणि हा जो अहवाल आहे हा Institute for Economics and Peace यांच्याकडून जो आहे तर तो जाहीर करण्यात येतो. सर्वात शांतताप्रिय देश म्हणून आईसलँडचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि आईसलँड 2008 पासून, लक्षात घ्या मित्रांनो, 2008 पासून त्या प्रथम स्थानावर जो आहे तर तो काबीज आहे. भारताची रँक याच्यामध्ये जे आहे तर ते 126 आहे आणि भारताला 2.31 गुण एवढे मिळालेले आहेत. भारताची जर मागच्या वर्षी रँक पाहिली तर 128 होती आणि ही 126 आहे. म्हणजे काय आहे की 2 स्थानांची भारताची जी आहे तर ती रँक घसरलेली आहे. ओके, पुढे पण ही घसरलेली जरी असली ना, इथं घसरण जरी दिसत असली तरी ती आपल्यापेक्षा चांगली आहे. म्हणजे काय होतं, कारण की जेवढी रँक तुमची कमी असेल ना तेवढं तुम्ही चांगल्या स्थितीत आहे असं मानलं जातं. म्हणजे आधी 128 होती ना तर ती थोडी खराब स्थिती, 126 आहे ना तर त्या 128 पेक्षा चांगली स्थिती बघायला मिळते. आलं लक्षात? चला, भारताची रँक मी इथे एकदा लिहून ठेवतो फक्त 126. आईसलँडची 1 नंबर, डेन्मार्क 2 नंबर, आयर्लंड 3 नंबर. सगळ्यात शेवटचा देश कोणता आहे? म्हणजे अशांत देश, सगळ्यात अशांत देश विचारला तर तो आहे आपला अफगाणिस्तान, त्याच्यानंतर यमन आणि नंतर आहे सिरिया. भारताच्या आजूबाजूचे पाहूया आपण. जर 126 ला पण आपण पाहिलं तर फक्त आपल्याला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान हे दोनच देश दिसतात की जे भारतापेक्षा जास्त अशांत आहेत. बाकी बघा, नेपाळ शांत आहे, चीन शांत आहे आणि श्रीलंका शांत आहे. म्हणजे यांची रँक 126 पेक्षा कमी दिसते, म्हणजे यांची स्थिती भारतापेक्षा चांगली आहे, परंतु भारतापेक्षा खराब स्थिती असलेले दोनच देश आहेत कॉन्टिनेंटमध्ये, एक आहे पाकिस्तान आणि दुसरा आहे अफगाणिस्तान. आलं लक्षात? चला पुढचं बघूया, global gender gap report जून 2023 मध्ये जाहीर करण्यात आलेलं होतं. 2006 पासून हा प्रकाशित करण्यात येतो आणि हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यांच्याकडून जो आहे तर तो प्रकाशित करण्यात येतो. यावेळी भारताची जी रँक आहे तर ते 127 आहे. भारताला 64.3 एवढे गुण जे आहेत तर ते मिळालेले आहेत. मागच्या वेळी भारताची रँक ही 135 होती. 8 स्थानांची जी आहे तर ती सुधारणा झालेली आहे. काही ठिकाणी तुम्हाला घसरण हा शब्द दिसेल आणि काही ठिकाणी तुम्हाला सुधारणा हा शब्द दिसेल. ओके, तर ते लक्षात ठेवा, जेवढी रँक कधी कधी जास्त असते ना तेवढं खराब परफॉर्मन्स असतो आणि जेवढी रँक तुमची कमी असेल म्हणजे 1 2 3 4 तर ती चांगली असते. आलं लक्षात? जगातलं जर लिंग गुणोत्तर पाहिलं तर ते 68.4 आहे आणि जगात जर लैंगिक समानता आणायची असेल तर आजपासून जरी प्रयत्न केले तरी त्याला 131 वर्ष लागतील, या रिपोर्टनुसार हे सांगण्यात आलेलं आहे. या रिपोर्टनुसार प्रथम देश जर पाहिले तर तो आईसलँड आहे आणि आईसलँड जगातील सगळ्यात शांत देश देखील आहे. 2 नंबरला नॉर्वे आहे, 3 नंबरला फिनलँड आहे. 146 नंबरवर अफगाणिस्तान आहे आणि अफगाणिस्तान हा सगळ्यात अशांत देश देखील आहे. त्याच्यानंतर आहे चाड नावाचा देश. भारताचे जर शेजारी पाहिले आपण, भारताचं पहिले काय आहे 127 आहे. चला 127 लिहून घेऊया, त्याच्यानुसार कळेल आपल्याला. भारतापेक्षा सर्वात खराब स्थिती इथं पण पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोघांचीच आहे आणि बाकीच्यांची सर्वांची लैंगिक जी समानता आहे भारतापेक्षा चांगली आहे. जसं की 59 इथं आहे, 115 इथं आहे, 103 इथं आहे, 116 इथं आहे, चीनची इथं आहे. सगळ्यात जर आपल्या कॉन्टिनेंटमध्ये पाहिली म्हणजे दक्षिण आशियाई देशांमध्ये जर पाहिलं आपण तर बांगलादेशची स्थिती सगळ्यात चांगली बघायला मिळते. बांगलादेशची स्थिती 59 वर आहे, म्हणजे चांगली स्थिती आहे. का चांगली स्थिती आहे? कारण की बांगलादेशमध्ये वुमन लेबर पार्टिसिपेशन रेट हा जास्त आहे. आता बघा मित्रांनो, आता ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट आहे, पुढच्या वर्षी जेव्हा येईल 24 मध्ये तर त्यावेळी भारताची स्थिती तुम्हाला सिग्निफिकंटली चांगली दिसेल. का दिसेल? कारण की भारताने यावर्षी महिला आरक्षण विधेयक पास केलेले, त्याच्यानुसार चांगले दिसेल. ओके, चला पुढचा बघायचं आहे. याच्यामध्ये काही इंडिकेटर्स आहेत जे निर्देशक असतात, जसं की याच्यात मोजला जातो हेल्थ अँड सर्व्हायवल, दुसरा आहे एज्युकेशनल अटेनमेंट, तिसरा आहे इकॉनॉमिक पार्टनरशिप अँड अपॉर्च्युनिटी आणि चौथा आहे पॉलिटिकल एम्पॉवरमेंट. तर भारताला महिला आरक्षण विधेयक जे आपण पास केलं त्याच्यामध्ये पॉलिटिकल एम्पॉवरमेंटमध्ये भारताचे जे गुण असतील तर ते वाढतील आणि त्याच्यामुळे काय होईल, भारताची पुढच्या वेळी जी रँक आहे तर ती आणखी आपल्याला इम्प्रूव्ह दिसेल. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2023 कोणाकडून प्रकाशित केला जातो? जागतिक बौद्धिक संपदा संघटना म्हणजे WIPO यांच्याकडून जाहीर करण्यात येतो. 2023 मधील यांची जी रँक आहे 40 आहे, 132 देशांपैकी खूप चांगली अशी रँक आहे. मागच्या वर्षी देखील 40च होतं, परंतु हेच जर आपण 2015 साली कन्सिडर केलं तर 81व्या स्थानावर होतो, तिथून आपण 40व्या स्थानावर आलेले, म्हणजे आपण डबलची जी आहे तर ती इम्प्रुव्हमेंट इथं केलेली आहे. 1 नंबरचा जो देश पाहिला तर तो आहे स्वित्झर्लंड, 2 नंबरला स्वीडन, 3 नंबरला USA. 132 क्रमांकावर सगळ्यात शेवटचा देश आहे अंगोला, 131ला नायजर आणि 130ला आहे बुरुंडी. ओके, पुढचा आहे जागतिक भूक निर्देशांक 2023, हा ऑक्टोबर 2023 मध्ये जाहीर करण्यात आला आणि 2006 पासून हा कंटिन्यू जाहीर करण्यात येतो. अत्यंत महत्वाचा आहे, खूप वेळा प्रश्न यायला आलेला आहे. कन्सर्न वर्ल्ड वाईड आणि वेट लाईफ हंगर यांच्याकडून हा जाहीर करण्यात येतो. यावेळी भारताची रँक ही 111 आहे आणि 125 पैकी, म्हणजे थोडीशी भारताची स्थिती भूकच्या याच्यात त्यांनी थोडीशी खराब दाखवलेली आहे. 2022 मध्ये भारताची रँक ही 107 होती, म्हणजे भारताची रँक आणखी खराब झालेली आहे. किती स्थानांनी? 4 स्थानांनी आणखी खराब झालेली आहे. ओके, कारण की रँक वाढलेली आहे ना, म्हणजे काय, म्हणजे वाढलेली आहे पण खराब झालेली आहे आपली. भारताला गुण मिळालेले आहे 28.7 आणि भारताला त्यांनी सिरियस लेवलमध्ये टाकलेले, गंभीर श्रेणीमध्ये टाकलेले आहे. जगाचा जर स्कोर पाहिला तर तो 18.3 आहे, म्हणजे भारतापेक्षा कमी आहे. आणि जगात सगळ्यात जास्त चाइल्ड वेस्टिंग जे आहे तर ती भारतात आहे, हे देखील या रिपोर्टमध्ये प्रदर्शनास आलेलं आहे. ओके, पुढे बघूया. सगळ्यात आधी मी इथं रँक लिहून ठेवतो, मग तुम्हाला मी काय किस्सा आहे तो सांगतो. 1 नंबरला जो देश आहे तो आहे बेलारूस, रशियाच्याच बाजूचा देश आहे, युक्रेनचा वरचा देश आहे बेलारूस. 2 नंबरला बोस्निया, 3 नंबरला चीन, सॉरी चिली, 4 नंबरला चीन. म्हणजे आशियामधील तुम्हाला बघा ना आपलाच पडोसी देश 4 नंबरला आणि आपण कुठे आहेत 111 नंबरला. म्हणजे आपण काय म्हणतो, कृषी प्रधान देश आणि सगळ्यात जास्त भुकलेले लोक इथंच त्यांच्या या रिपोर्टनुसार सांगण्यात आले, पण चीन मात्र डायरेक्ट 4थ्या नंबरला सांगण्यात आलेला आहे. बाकी आफ्रिकेमधील देश आहेत जसं की 125ला मध्य African Republic, Central African Republican हा लक्षात ठेवा फक्त.
124ला मादागास्कर, 123ला यमन, 122ला कॉंगो. आता तुम्हाला दाखवतो भारतापेक्षा खराब स्थिती. यांचं काय म्हणणं आहे, फक्त अफगाणिस्तानचं आहे. इव्हन दो चायनाचा चौथा स्थान, नेपाळचा 69, पाकिस्तानचा 102, श्रीलंकेचा 60, बांगलादेशचा 81 आणि म्यानमारचा 72. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये चीन हा प्रथम क्रमांकावर आपल्याला दिसतो, फक्त अफगाणिस्तान आपल्यापेक्षा शेवटी. म्हणजे हे कसं होऊ शकतं? म्हणजे तुम्हाला आठवत असेल श्रीलंकेमध्ये मागच्या वेळी त्यांच्याकडे खायला प्यायला नव्हतं, भारताने अन्न पुरवठा केला. पाकिस्तानमध्ये इतकी महागाई आहे, ते लोक कसं जगतात, काय खातात हे तुम्हालाही माहिती, तरी पण याच्यामध्ये त्यांची रँक चांगली दाखवली येते. म्हणून ही रिपोर्ट आल्यानंतर भारत सरकारने या रिपोर्टला लगेच रिजेक्ट केलं. भारत सरकारने सांगितलं की या रिपोर्टमध्ये काहीतरी त्रुटी आहेत, भारताची एवढी रँक खराब येऊच शकत नाही. इव्हन दो भारताने नुकतेच प्रधानमंत्री अन्न सुरक्षा म्हणजे प्रधानमंत्र्यांची योजना आहे, तर त्याच्या अंतर्गत डबल तुम्हाला खायला प्यायला मिळतंय, म्हणून ही जी रँक आहे तर ते त्यांच्यानुसार जे आहे भारत सरकारच्या व्ह्यूनुसार याच्यामध्ये काही त्रुटी आहे, कारण की पाकिस्तान सारखा देश आणि श्रीलंकेसारखा देश आपल्यापेक्षा कमी स्थितीमध्ये जे आहे तर दाखवलेले आहे. परंतु तरीही या रिपोर्टनुसार मानायला गेलं तर काय होतं, कारण की आपली लोकसंख्या जास्त आहे, म्हणून जर गरिबांची संख्या जरी आपली पर्सेंटेज वाईज कमी दिसली परंतु काउंट वाईज जी आहे तर ती आपली जास्तच आहे. पुढे याच्यामध्ये काही इंडिकेटर्स असतात, काही निर्देशक असतात, जसं की कुपोषणाला 1/3 वजन दिलेलं आहे, त्याच्यानंतर चाइल्ड वेस्टिंगला 1/6, चाइल्ड स्टंटिंगला 1/6 आणि बालमृत्यूंचे प्रमाण 1/3. चाइल्ड वेस्टिंग आणि चाइल्ड स्टंटिंग काय असतं तुम्हाला इमेजमध्ये दाखवतो बघा. याच्यामध्ये काय असतं की स्टंटिंग म्हणजे काय असते, people are too short for their age, म्हणजे वयानुसार त्यांची जी उंची आहे तर ती फार आपल्याला कमी दिसते आणि हे फुगलेले दिसतात, थोडेसे फुगलेले पण दिसतात. पुढचं आहे चाइल्ड वेस्टिंग म्हणजे काय असतं, पीपल are to thin म्हणजे फारच बारीक असतात त्यांच्या उंचीच्या मानाला, उंचीच्या मानाला. आलं लक्षात तुम्हाला? हे दोन फरक आहेत त्याच्यातले. आणि भारत चाइल्ड वेस्टिंग मध्ये प्रथम आलेला आहे, लक्षात ठेवा. चाइल्ड वेस्टिंग मध्ये सगळ्यात जास्त चाइल्ड वेस्टिंगचं प्रमाण हे भारतात आपल्याला दिसतं, म्हणजे भारतातले पोरं असे बारीक आहेत त्यांच्या उंचीच्या मानाच्या मानाला. पुढे आहे जागतिक पत्रकारिता स्वतंत्र निर्देशांक 2023. तर हा जागतिक पत्रकारिता स्वतंत्र दिन म्हणजे 3 मे 2023 रोजी जाहीर करण्यात येतो. हा रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर यांच्याकडून प्रकाशित करण्यात येणारा एक महत्त्वाचा निर्देशांक आहे. भारताची यावेळीची रँक 161वी आहे, जी 180 देशांपैकी आहे. तेच जर आपण कन्सिडर केलं, मागच्या वेळी 2022 मध्ये भारताची रँक ही 150वी होती, ती किती झालेली 161, 161 म्हणजे 11 स्थान आपण खराब झालेले आहेत आपले. याच्यामध्ये भारताला गुण मिळालेले आहेत 36.62. प्रथम देश आहे नॉर्वे, आयर्लंड, डेन्मार्क. सगळ्यात शेवटचा आहे उत्तर कोरिया, 179ला चीन, 178ला व्हिएतनाम. हे तिन्ही जर देश बघितले, हे तिन्ही देश साम्यवादी देश आहेत, कम्युनिस्ट देश आहेत, म्हणून यांची रँक फार कमी त्याच्यात देण्यात आलेली आहे. भारताचे शेजारील जर आपण पाहिले तर म्हणजे भारताची रँक किती देण्यात आली, 161 बरं का.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही अफगाणिस्तानपेक्षा बोगस आहेत, पाकिस्तानपेक्षा बोगस आहेत, बांगलादेशपेक्षा तुम्ही चांगले आहेत आणि भूटान 90 आहे आणि श्रीलंका 135 आहे. कसं होऊ शकतं? ज्या पाकिस्तानची मीडिया फक्त आर्मी आर्मी करते, त्याच्यानंतर ज्या अफगाणिस्तानमध्ये तालिबानसारखं राज्य आहे ते अफगाणिस्तान आपल्यापेक्षा कसं चांगलं असू शकतं? म्हणजे तिथं जर कोणी खराब रिपोर्टिंग केली तालिबानच्या विरुद्ध त्याला तर जागोच मारले जातं. एवढं तर स्थिती आपल्या देशात नाही आहे आणि बांगलादेशमध्ये पण एवढी खराब स्थिती नाही आहे, परंतु बांगलादेश आणि युएसएचं थोडीशी रायवली आहे म्हणून त्यांनी या रिपोर्टमध्ये बांगलादेशला थोडी खालचं स्थान दिलेलं आहे, इव्हन दो भारतापेक्षा. आलं लक्षात? म्हणून असे जे काही रिपोर्ट असतात ना यांना भारत सरकार लगेच जे आहे तर ते रिजेक्ट करून देतं. हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024, लक्षात घ्या मी काय म्हणतो आहे, 2024 हा मागच्या जुलैमध्ये देखील आलेला आहे बरं का, जुलै 2023 मध्ये पण आलेला आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या एअरबुक वगैरे मध्ये तुम्हाला 23चा दिसेल. मग लक्षात घ्या कधी जाहीर केलेला आहे. परीक्षेमध्ये काय येईल तुम्हाला की हेनली पासपोर्ट इंडेक्स जो 2024 मध्ये जाहीर झाला त्याच्यामध्ये भारताची रँक काय होती असं विचारलं जाईल, मंथनुसार विचारलं जाईल, कारण की ते कन्फ्युज होऊन जातात मुलं. तर जानेवारी 2024चा हा इंडेक्स आहे. हेनली पार्टनर्स फर्म्स इंग्लंडच्या आहेत, त्यांच्याकडून हा जाहीर करण्यात येतो. यावेळी प्रथम क्रमांकावर France, Germany, Italy, Spain, Japan हे सगळे आपल्याला प्रथम क्रमांकावर दिसतात. भारताची रँक 80 आहे. भारत जो आहे तर तो 62 देशांमध्ये भारताच्या नागरिकांना व्हिसा फ्री एंट्री दिली जाते. भारताची मागची रँक ही 84 होती, म्हणजे भारताची रँक ही थोडीशी इम्प्रूव्ह झालेली आहे. सगळ्यात शेवटचा जो देश आहे तर तो अफगाणिस्तान आहे. भारताचे शेजारील पाहिलं तर त्याच्यामध्ये मालदीव आणि चीन, फक्त यांचीच रँक भारतापेक्षा चांगली, बाकीचे जेवढे काही देश आहेत त्यांची भारतापेक्षा जी आहे तर ती खराब रँकिंग आहे. पुढचं एक्सपोर्ट प्रिपेडनेस इंडेक्स, निर्यात तयारी निर्देशांक 2022 हा नीती आयोगाकडून प्रकाशित करण्यात येतो. जुलै 2023 मध्ये प्रकाशित करण्यात आला आणि यावेळी ही याची तिसरी आवृत्ती होती. कितवी आवृत्ती होती मित्रांनो? तिसरी आवृत्ती होती. प्रथम स्थान तामिळनाडूला गेलेले, द्वितीय स्थानमध्ये महाराष्ट्र आहे ज्याला 78.20 गुण मिळालेले आहे, तिसऱ्या नंबरला कर्नाटक आहे, सगळ्यात शेवटी लक्षद्वीप, त्याच्यानंतर मिझोरम येतं. हिमालयीन राज्यामध्ये सर्वात प्रथम जे आहे उत्तराखंड आहे. लँडलॉक स्टेट्समध्ये हरियाणा आहे. लँडलॉक स्टेट्स म्हणजे असे स्टेट ज्यांना सागरी किनारपट्टी नाही. केंद्रशासित प्रदेशामध्ये इथं गोव्याला स्थान देण्यात आलेले आहे. ऍक्च्युली गोवा हा केंद्रशासित प्रदेश पण नाही, तरी पण त्यांनी तिथं त्यांना तो स्थान जे आहे तर तो दिलेला आहे. पुढे इंडिया जस्टिस रिपोर्ट 2022 ही टाटा ट्रस्ट यांच्याकडून प्रकाशित करण्यात येते. यांचा सर्वात प्रथम अहवाल हा 2019 मध्ये आला आणि या अहवालानुसार महाराष्ट्राचे स्थान हे 11वे आहे. सगळ्यात प्रथम जर स्थान पाहिलं कर्नाटकचं आहे मोठ्या राज्यांमध्ये आणि सगळ्यात छोटी युपी आहे. लहान राज्यांमध्ये सिक्कीम आहे आणि इथं गोवा आहे. उच्च न्यायालयातील प्रलंबित खटल्यांचे जर प्रमाण पाहिलं तर याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये जर संपूर्ण खटले जर सॉल्व्ह करायचे असतील तर त्यांना 11.34 वर्ष लागतील आज रोजी त्यांच्याकडे जेवढे खटले आहेत. आणि त्रिपुरामध्ये जर त्यांना करायचं असेल 1 वर्ष लागेल. ऍक्च्युली त्रिपुराचा आत्ताच कोर्ट आलेला आहे, I think 2013 मध्ये वगैरे आलेले असतील ते कोर्ट, म्हणून तिथं मॅटर्स पण कमी आहेत आणि छोटंसं राज्य आहे. युपी एवढं मोठं राज्य आहे म्हणून तिथं प्रलंबित खटले देखील आपल्याला जास्त बघायला मिळतात.
पुढचा शेवटचा आपल्याला बघायचा आहे जागतिक आनंद निर्देशांक, ज्याला म्हणतो ग्लोबल हॅपीनेस इंडेक्स, म्हणजे कोणता देश किती आनंद आहे हे मेजर केलं जातं. मार्च 2023 मध्ये जाहीर करण्यात आला आणि 2012 पासून हा कंटिन्यू जाहीर करण्यात येतो. यावेळीची ही 11वी आवृत्ती होती. हा जो रिपोर्ट आहे हा UN sustainable development solution network यांच्याकडून हा प्रकाशित करण्यात येतो. यावेळी भारताची रँक ही 126वी होती, जी मागे 136वी आहे, म्हणजे भारत थोडासा आनंदी झाला आहे. 10 स्थानांची भारताची इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. सगळ्यात जर शेवटचा देश पाहिला म्हणजे दुःखी देश पाहिला तर तो आहे अफगाणिस्तान, आणि सगळ्यात आनंदी देश पाहिला तर तो आहे फिनलँड. फिनलँड 6 टाइम म्हणजे 6व्यांदा सगळ्यात आनंदी देशाचा किताब त्याला मिळालेला आहे. भारताचे जर आजूबाजूचे आपण लोक पाहिले, आता भारताची रँक यांनी किती दिलेली आहे, 126 दिलेली. ओके, 126 दिलेली. म्हणजे यांचं काय म्हणणं आहे की पाकिस्तानाचे लोक आपल्यापेक्षा खुश आहेत, श्रीलंकेचे आपल्यापेक्षा खुश आहेत, बांगलादेशचे आपल्यापेक्षा खुश आहेत, म्यानमारचे आपल्यापेक्षा खुश आहेत, फक्त अफगाणिस्तानचे सगळ्यात दुःखी लोक आहेत. म्हणजे अशी जे रिपोर्ट पाहिले ना तुम्हाला कळून जातं की अरे या रिपोर्ट कस कस काय येईल असं, पाकिस्तान आपल्यापेक्षा सुखी कस काय, म्हणजे तिथं 200-300 रुपये टमाटो भेटतात, आपल्या इथं निर्यात बंदी केली तर 5-10 रुपयाला सुद्धा कांदे भेटून जातात, अशी परिस्थिती आहे. आणि आपल्याकडे सगळ्या सुविधा आहेत ना, पर्यावरण चांगले, सगळं चांगले, डेमोक्रेसी आपल्याकडे, तिथं तर काहीच तसं नाही. तिथं तर इलेक्शन झाल्यावर कोण जिंकून आलेलं हे अजून कळत नाहीये, तर ते देश आपल्यापेक्षा आनंदी कसं, तर हा एक प्रश्नचिन्ह नक्कीच असतो. तरी देखील आयोग विचारतं म्हणून आपल्याला असे रिपोर्ट जे आहेत तर ते करावे लागतात. MPSC ASO 2016 प्रिलिमचा प्रश्न आहे बघा, तुम्ही इथं बघू शकता. जागतिक आनंदी अहवाल 2016 नुसार सर्वात आनंदी देश कोणता आहे? सर्वात आनंदी देश जो आहे तर तो 2016चा प्रश्न आहे, तर तो आपल्याला इथं विचारलेला होता. तर मित्रांनो अशाच पद्धतीने आपल्या संपूर्ण बॅचमध्ये तुम्हाला एकदम डिटेलमध्ये अत्यंत व्यवस्थित पद्धतीने सर्व लेक्चर्स, सर्व नोट्स तुम्हाला जे आहे तर ते इथं मिळणार आहे. म्हणून तुम्ही आजच ही जी बॅच आहे तर ती जॉईन करा. बॅचला जॉईन करण्यासाठी लिंक जी आहे ॲपची तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता ॲप, किंवा तुम्हाला काही आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर आपला नंबर आहे 8421150354, याला तुम्ही व्हॉट्सअप किंवा डायरेक्टली कॉल देखील करू शकता कोर्सविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.